Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या पीएम किसान योजनेचा जो 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात येणार का, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर पीएम किसान योजनेचे आतापर्यंत 19 हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. आता प्रतीक्षा लागली आहे ती 20व्या हप्त्याची. 20वा हप्ता सोशल मीडियावरती काही न्यूज चॅनलवरती सांगण्यात आलं होतं की पीएम किसान योजनेचा जो 20वा हप्ता आहे तो उद्या 18 जुलै 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे बिहार येथील मोतीहारा येथून हे पैसे जमा करणार होते किंवा वितरित करणार होते अशी चर्चा होती. पण खरंच आता पैसे हे उद्याच्याला पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती येतील का 20वा हप्ता, हा एक प्रश्न उपस्थित राहिला आहे. तर तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की पीएम किसान योजनेचा 20वा जो हप्ता आहे तो उद्या येणार नाही, कारण की पीएम इव्हेंट ही एक अधिकृत वेबसाईट आहे केंद्र शासनाची आणि ज्यावेळी असे काही कार्यक्रम वगैरे होतात तर त्या वेबसाईटवरती अधिकृतपणे सांगण्यात येतं की 20वा हप्ता या या तारखेला जमा होणार आहे. किंवा पीएम किसान योजनेची एक अधिकृत वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती सुद्धा सांगितलं जातं की पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता या तारखेला जमा होणार आहे. तशी अधिकृत घोषणा शासनाकडून करण्यात आलेली नाही, त्याच्यामुळे पीएम किसान योजनेसाठी आपल्याला आणखीन काही दिवस वाट पाहावं लागणार आहे. पण पीएम किसान योजनेचा जो हप्ता आहे 20वा याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे, म्हणजे जुलै महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे वर्ग होणार आहे. पण अद्याप कुठलीही तारीख या ठिकाणी जाहीर केली नाही. जशी तारीख जाहीर होईल तसं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. आता दुसरा प्रश्न असा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना 19वा हप्ता हा भेटलेला नाही किंवा त्यांचा ते शेतकरी पात्र आहेत पण त्यांना आणखीन रक्कम मिळाली नाही, त्याचं कारण काय असू शकतं सर? तर पहिली गोष्ट अशी आहे की तुम्ही पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटस तुम्हाला पाहायचं आहे, त्या यादीमध्ये तुमचं नाव वगैरे आहे का. जर त्या ठिकाणी तुमचं नाव असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल. आता दुसरा प्रश्न असा उपस्थित राहिला आहे की समजा तुम्ही त्या ठिकाणी पात्र आहात पण तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक नाही, म्हणजे DBT केलेलं नाही, तर ते तुम्हाला पहिलं करून घ्यायचं आहे. तर आधारच्या साईटवरती जाऊन तुम्ही आधार सेटिंगमध्ये कुठली बँकच्या आधार कार्डला लिंक आहे ते तुम्ही सहज आणि सोप्या पद्धतीने पाहू शकता. जर त्या ठिकाणी तुम्हाला इनॅक्टिव्ह दाखवत असेल किंवा लिंक नसेल तर ताबडतोब तुम्ही लिंक करून घ्यावे असे आवाहन मी करतो. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.